नमस्कार मैत्रिणींनो, सोप्या घरगुती रेसिपीमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत. आज आपण करणार आहे मुलांची Immunity power वाढवणारे पौष्टिक वडी. त्यासाठी मी आता हा पॅन गॅसवर गरम करत ठेवलेला आहे. त्यामध्ये पहिल्यांदा आहे आपण अर्धी वाटी काजू बदाम कोरडेच असे भाजून घेणार आहे, कारण ह्या काजू बदामाचे आपल्याला पावडर करून घ्यायचे आहे. आता कसं वातावरण पावसाळी असल्यामुळे हे थोडेसे मऊ पडलेत, म्हणून हे मी गरम करून घेते. बघा आता हे काजू बदाम आपले गरम झालेले आहेत, हे मी आता काढून घेते. आता ह्यामध्ये हे अर्धी वाटी किसलेलं सुकं खोबरं अगदी नकळत तूप टाकून आपण हे भाजून घेणार आहे. एक अर्धा चमचा मी तूप ह्यात वापरले. आता हे चांगलं कुरकुरीत होईपर्यंत आपण भाजून घेऊया. बघा आता ह्या खोबऱ्याचा अजिबात कलर बदलू न देता फक्त त्यातलं मॉइश्चर आपण कमी होईपर्यंत भाजून घेतलेलं आहे. हे आता काढून घेऊया. बघा पॅनमध्ये अजून मी एक 4 चमचे साधारण तूप टाकून घेतले. तूप गरम झालं की त्यामध्ये आपण हा पाव वाटी डिंक तळून घेणार आहे. आता थोडा थोडा करून हा डिंक आपण सगळा तळून काढूया. चांगला फुलेपर्यंत तळून घ्या. बघा कसा छान फुलला आहे. आता हा मी काढून घेऊन उरलेला पण डिंक असाच तळून घेते. आता हा डिंक पण आपला छान तळून झालेला आहे. डिंक, काजू, बदाम हे एकत्र करून मी थंड झाल्यानंतर याची जाडसर अशी भरड करून घेणार आहे. बघा आता पॅन आपला गरम झालेला आहे. त्यात ही एक वाटी कणिक टाकून घेऊया. कणिक आपण कोरडीच एक 2-3 मिनटं अशी त्यातलं मॉइश्चर कमी होईपर्यंत भाजून घेऊया. आता ही थोडा वेळ आपण कणिक भाजल्यानंतर त्यामध्ये टाकूया हे एक वाटी तूप. ह्यातलं थोडं थोडं टाकून घेणार मी साधारण हे पाऊण वाटी टाकून घेतलेलं आहे. नंतर आपण लागलं तर थोडं ओतूया. हे आता एकसारखं मिक्स करून हे आपण कणिक आता खमंग भाजून घ्यायचे आहे. साधारण एवढी कणिक भाजायला आपल्याला 8 ते 10 मिनटं लागणार आहेत. गॅसची फ्लेम आपण लो ठेवलेली आहे, त्यामुळं वेळ लागतो.
बघा अजून कोरडी कणिक आपली उरली आहे, म्हणजे हे आपलं सगळं तूप आता ह्याला लागणारच आहे एक वाटी. हे उरलेलं पण हे तूप मी ह्यात टाकून घेते आणि गॅसच्या लो फ्लेमवर ही सतत हलवून आपण ही कणिक चांगली खमंग होईपर्यंत भाजून घेऊया. बघा आता कणिक पण आपली कशी छान भाजून झालेली आहे, कलर पण बदललेला आहे आणि ही कणिक कशी तूप सोडायला सुरुवात झालेली आहे. ह्यातमध्ये टाकूया आता हे काजू बदाम आणि हे डिंकाची लोक अशी जाडसर भरड करून घेतलेली आहे. पूर्ण पीठ नाही हे करायचं, ते आता टाकून एक मिनिटभर हलवल्यानंतर हे आता आपण टाकणार आहे भाजलेलं खोबरं. हे आता चांगलं आपण एकजीव करून घेऊया. हे मिश्रण आता सगळं एकजीव झाल्यानंतर त्यामध्ये टाकूया हे वेलची पूड. साधारण मी एक चमचा घेतलेली आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही जायफळ पण खिसू शकताय. आता ह्या स्टेजला आपण हा गॅस बंद करून घ्यायचा आहे. गॅस बंद केल्यानंतर हा आता एक वाटी किसलेला गूळ त्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. गूळ टाकून एकजीव चांगला असं करून घ्या. गूळ बघा कणिक गरम असल्यामुळं पटकन विरघळला जातो. हे आता चांगला आपण एकजीव करून घेऊन बघा आता गूळ विरघळेल तसं हे मिश्रण आपलं कसं मऊ व्हायला लागलेलं आहे. आता हे पटपट हलवून आपण एकजीव करून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण आपण पहिल्यांदाच तूप लावून ठेवलेल्या ताटात ओतून घेऊया. हे गरम गरम असतानाच आपण पटकन ओतून घ्यायचं आहे. हे आता लगेचच ओलातल्यानं आपण असे पसरून घेऊया. हे फार गरम असल्यामुळे आपल्याला हातानं करता येत नाही, म्हणून हे आपण वाटीच्या बुडानं असं प्लेन करून घेऊया.
बघा आता हे वाटीच्या बुडानं आपण चांगलं प्लेन करून घेतल्यानंतर एक थंड होण्यासाठी आपण एक 10-15 मिनटं असंच ठेवून द्यायचं आहे आणि नंतर ह्याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. बघा आता 15-20 मिनटं झालेली आहेत. ते आता आपण वड्या कापून घेऊया. बघा आता ह्या वड्या आपण अशा सगळ्या कापून घेतलेल्या आहेत. बघा किती एक वडी मी तुम्हाला मोडून दाखवते. बघा किती छान खुसखुशीत झाली आहे. तुम्हाला जर ह्या वड्या कापायला नाहीच जमल्या तर तुम्ही ह्या पिठाचे लाडू पण करू शकता. आता मी ह्या वड्या सर्व करते. बघा मैत्रिणींनो, मुलांची Immunity power वाढवणारी अशी ही वडी आपली तयार झाली आहे. बघा ही वडी तुम्ही मुलांना सकाळी दुधाबरोबर खायला देऊ शकता किंवा मुलांना शाळेच्या दुपारच्या छोट्या सुट्टीतही खायला देऊ शकता. माझी ही रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत बघितली असेल, ती जर आवडली असेल रेसिपीला लाईक तर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून करा.